दोघांचं एकमेकावर जीवापाड प्रेम आणि त्या प्रेमात आडवी आली ती म्हणजे जात. तर ही घटना घडली आहे संभाजीनगर येथील इंदिरानगरमध्ये. लहानपणापासून प्रेम होतं, ते एकाच गल्लीत राहत होते. त्यानंतर ते पुण्याला जाऊन त्यांनी लग्न केलं अमित आणि विद्याने. आणि विद्याच्या घरच्याचा म्हणजे नको होतं लग्न हे, की इतर जातीय मुलासोबत लग्न करू नको असं म्हणणं होतं विद्याच्या घरच्याचं. विद्याने त्यांच्या घरच्याच्या विरोधात जाऊन अमितसोबत पुण्यात पळून जाऊन लग्न केलं आळंदी येथे. त्यानंतर त्यांना विद्याच्या वडिलांनी फोन लावून धमक्या दिल्या, तुम्ही जर विद्यानगरमध्ये दिसले तर तुमचं सैराट होईल, म्हणजे तुम्हाला मारून टाकण्यात येईल. त्यानंतर ते एका महिन्यानंतर विद्या आणि अमित परत आले संभाजीनगरला. एका महिन्यानंतर आल्याच्यानंतर लग्न करून आले होते ते संभाजीनगरला परत. त्यानंतर ते तिथं राहिले काही 8-15 दिवस. त्यानंतर जो अमित आहे तो घरात रात्रीच्या सुमारास PUBG खेळत होता आणि PUBG खेळता खेळता त्याच्या मित्रांनी PUBGच्या याच्यातून त्याला एका वडाच्या झाडाखाली बोलवलं घराच्या जवळ, बाहेर ये म्हणे. तिथं गेल्याच्या नंतर अमित हा गाडीवर बसलेला होता. त्यानंतर मुलीच्या बापानी आणि भावानी धारधार चाकूनी त्या अमितवर वार केले आणि अमित जागीच कोसळला. त्यानंतर अमितला दवाखान्यात दाखल करण्यात आले. त्यानंतर दवाखान्यात दाखल केल्यानंतर तब्बल 12 दिवस अमितने मृत्यूशी झुंज दिली आणि त्यानंतर 25 जुलै रोजी विद्याला सोडून अमित निघून गेला. त्यानंतर विद्याचं असं म्हणणं आहे की जे आरोपी आहेत भाऊ आणि बाप, यांना फाशी झाली पाहिजे, कारण यांनी माझा विचार केला नाही तर मी त्यांचा विचार करू कशाला.